तुम्हा सर्वांच्या वतीनं आपण टाळ्याच्या गजरामध्ये जवाहरलालचं वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा आपण त्यांना देऊया. त्यांचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो, त्यांना संपत्ती संतती चांगलं आरोग्य लाभो अशी तथागत गौतम बुद्धाचरणी आपण या ठिकाणी प्रार्थना या ठिकाणी आपण करूया. आता आदरणीय राहुल भैया त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या मनोगतामध्ये बन्सीलाल कांबळे साहेबांचा उल्लेख या ठिकाणी झाला. आपण किती जरी मोठे झालो तर आपण आई पहिल्यांदा आपल्या आई वडिलाला विसरलं विसरता कामा नये. आणि म्हणून मी दादाला माझ्या बन्सीलाल दादा माझ्या बाजूला बसा म्हणत होतो मी, पण त्यांनी सांगितलं की आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आलात आणि म्हणून मी तुमचं स्वागत करण्यासाठी उभा राहतो असं सुद्धा मला या ठिकाणी त्यांनी सांगितलं. मित्रांनो, तरुण मित्राला तुम्हाला माहिती नसेल, इथं मदन तुळजापुरे साहेब आहेत, कारण बन्सीलाल कांबळे साहेबांनी गेले अख्खं आयुष्य समाजसेवेसाठी त्यांचं कुटुंब त्यांनी त्या ठिकाणी अर्पण त्या ठिकाणी केलेलं आहे. जगलो तर समाजासाठी, शेवटचा क्षण असेपर्यंत समाजासाठी मी काम करेन, हा त्यांच्या कुटुंबाचा वारसा त्या ठिकाणचा त्या ठिकाणी आहे. मी गेल्या पंधरा वर्षापासून या भागामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत असताना बन्सीलाल कांबळे साहेबांना मी अगदी जवळून त्यांना त्या ठिकाणी मी पाहिलं, तर त्यांच्या अंगामध्ये कधी गर्व आला नाही. हे काम छोटं मोठं असं कधी त्यांना वाटलं सुद्धा त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून बन्सीलाल कांबळे साहेब, तुमच्या पोटी सुद्धा अतिशय कर्तृत्ववान सुपुत्र त्या ठिकाणी जन्मलेले त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मी ऑफिसच्या उद्घाटनाला आलो होतो आणि आज जाणीवपूर्वक जवाहरलाल कांबळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी या ठिकाणी आलो. मला कौतुक याचं वाटतं बालराव साहेब मलकापूरचे की एवढे तरुण, एवढ्या माता भगिनी आपल्या मुलाच्या वाढदिवसाला मी कुठेही पाहिले नाहीत एवढे चांगले लोक या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून बन्सीलाल साहेब, तुम्ही आमदार खासदाराच्या पुढचे आता झाला, तुम्हाला सांगतो, कुणाच्याही वाढदिवसाला कुणी जात नाही. आज सर्व जाती धर्मातले तरुण असतील, वरिष्ठ असतील, माझ्या माता असतील, माझ्या भगिनी असतील, माझे लहान बालक असतील, हे सगळे लोक तुमच्या वाढदिवसाला या ठिकाणी आलेले आहेत. मी बारकाईने बघायला लागलोय, फार शेवटपर्यंत सर्व समाजातले लोक तुमच्या वाढदिवसाला या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे फार कमी लोकांच्या भाग्यामध्ये असं असतं. जसं तुम्हाला लोक जमलेत तसंच भाग्य मला सुद्धा लाभलेलं आहे. तुम्हाला सांगतो, निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्यावर फार मोठं संकट होतं. पप्पू असतील, बिभीषणजी असतील, किंवा इथं बसलेले आमचे पंचायत समितीचे सदस्य रणजितजी असतील, किंवा अनेक गोटमुकले साहेब, सगळेजण, त्यांना एवढं संकट होतं की पुढे एक माणूस आणि इकडं संजू भाऊ भाऊ त्यांचा, त्याच्यामुळं त्यांनी कशाचीही पर्वा न करता रात्रचा दिवस करून ह्या सगळ्या मंडळीनं स्वतःची गाडी, स्वतःची टीम तयार करून प्रत्येक गावामध्ये मला निवडून आणण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला होता. अनेक बेरजा लोक करून थकले की हा समाज एवढा मोठा आहे, हा समाज एवढा मोठा आहे, एवढी यांची बेरीज होते, संजय बनसोडे पन्नास हजार मतांना पराभूत होतील. काय रणदिवे साहेब, बरोबर आहे का? बेंद्रे साहेब, याने तुम्हाला होती हो, पण काही लोकांना होती. पण लोकांनी ठरवलेलं होतं, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी ठरवलेलं होतं की मतदान आपल्याला विकासाला त्या ठिकाणी करायचंय. आणि म्हणून तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं लातूर जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मताने आपण निवडून आणला, त्याबद्दल या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढी मोठी सभा त्या ठिकाणी झाली नव्हती, म्हणून तुमचे सुद्धा मी मनापासून आभार त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. आता पप्पूजींनी त्यांच्या मनोगतामध्ये जवाहरलाल दादा कांबळे साहेबांचा वाढदिवस कशा पद्धतीने झाला पाहिजे आणि कशा पद्धतीने केला हे सुद्धा आवर्जून त्यांनी या ठिकाणी सांगितलं की समाजाला जे काही उपयोग होतो, मग रक्तदान असेल, अन्नदान असेल, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, इथं दसऱ्या दिवशी खीरदानचा कार्यक्रम असेल, अशा अनेक चांगले उपक्रम जवाहरलाल दादा कांबळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पूर्ण टीमनं त्या ठिकाणी केली. त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक, अभिनंदन या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, आता नगरपालिकेची निवडणूक एक महिन्यावर येऊन आलेली आहे आणि आता हे वार्ड क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक नऊ कशा कशाला सुटले? एस सी पुरुष आणि ओपन महिला. आता तुम्हा सर्वांना विनंती आहे की जसं मला तुम्ही निवडून दिलात त्याच पद्धतीचं आपल्याला महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. जो माणूस काम करतो, जो माणूस तुमच्या सुखदुःखात येतो, जो माणूस तुम्हाला अडचणीमध्ये मदत करतो, त्या माणसासोबतच तुम्ही त्याच्या पाठीमागच उभा राहण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं असं नम्र आव्हान सुद्धा या ठिकाणी मी करतो. आणि म्हणून जवाहरलालजी, तुम्हाला भविष्य खूप चांगलं आहे. आता आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, सगळेजण. आता कशा पद्धतीनं महायुती होईल, कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागेल, हे थोड्याच दिवसामध्ये महायुतीच्या नेत्याच्या नेत्याच्या समवेत मी चर्चा त्या ठिकाणी करेन. पण नक्की एक शब्द देतो, नगरपालिका आपल्याला पारदर्शकपणे आपल्याला तिथला कारभार करण्याकरता एक चांगला सक्षम उमेदवार आपल्या त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि प्रत्येक वार्डातून सुद्धा अतिशय कर्तृत्ववान उमेदवार आपल्या त्या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी द्यायचंय. अनेक लोक येतील आता, अनेक भयरूपी लोक येऊन आपला भयरूप त्या ठिकाणी दाखवतील. मी तुमच्या जातीचा आहे, मी तुमच्या धर्माचा आहे. बाबा, जातीचा आहे, धर्माचा आहे तर घरी येऊन जेव म्हणायचं, मतदान नको मागू म्हणून सांगायचं. जो माणूस काम करतो त्याच्याच पाठीमागे आम्ही उभारणार, असे जोपर्यंत तुम्ही ठाम भूमिका घेणार नाही तोपर्यंत इथला स्वच्छ कारभार त्या ठिकाणी होणार नाही. मित्रांनो, आणि म्हणून आज खूप चांगला कार्यक्रम पप्पूजी तुमच्या सर्व टीमनी या ठिकाणी आयोजित केला. आता केक कापायचा आहे आणि दीपावलीच्या आधीच तुम्हाला गोड भैयाच्या हस्ते तुम्हाला खाऊ घालण्याचं काम त्या ठिकाणी करायचंय. आणि म्हणून वैशालीताई, मधुमतीताई, वर्षाताई खूप काम करावं लागणार आहे. एक दोन वार्डात आपल्याला भागणार नाही, प्रत्येक वार्डात जावं लागेल. एक सक्षम, एक चारित्र्य संपन्न, एक स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आपल्या त्या ठिकाणी शोधावा लागणार आहे. आणि पत्रकार बांधवांना सुद्धा मला विनंती आहे, सचिन भाऊ तुम्ही सुद्धा मला सजेशन त्या ठिकाणी केलं पाहिजे. जनतेने सुद्धा सांगितलं पाहिजे की हा जनतेचा उमेदवार आहे नगराध्यक्ष पदासाठी किंवा नगरसेवकासाठी सुद्धा तुम्ही सुद्धा लोकांनी नावं सुचवले पाहिजे. आणि जर ते योग्य असतील तर त्याला उमेदवारी त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आता आम्ही मदन भाऊ, आम्ही एक सर्वेची टीम मी त्या ठिकाणी लावली आहे आणि त्या सर्वेच्या टीमच्या माध्यमातून जो कोणी चांगला जनतेशी प्रामाणिकपणे सेवा करेल असं जर आम्हाला त्या सर्वेमधून आलं तर आम्ही त्याला घरातून हात जोडून विनंती करून आम्ही त्यांना बाहेर त्या ठिकाणी काढू आणि समाजसेवा करण्याचं काम त्याच्यामध्ये देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला देतो. जवाहरलालजी स्वभावानं अतिशय प्रेमळ आणि कर्तृत्ववान सुद्धा आहेत. तुम्हाला सांगतो काय नातं आहे आमचं मला माहित नाही, पण माझ्यावर सुद्धा प्रचंड प्रेम त्यांच्या कुटुंबाचं आणि जवाहरलालजी सुद्धा माझ्यावरती माझ्या माझ्यावरती प्रेम आणि तुमच्यावर सुद्धा प्रेम त्या ठिकाणी आहे. खरं तर माझा आजचा दौरा नव्हता. काल पप्पूजी मला थोडस नाराजी व्यक्त करून फोन केले की भाऊ कालचा कार्यक्रम आम्ही आज करू, पण तुम्ही आज आलाच पाहिजे. मी म्हणालो ठीक आहे. सगळे कार्यक्रम मुंबईतले मला एक ठिक एका ठिकाणी आमच्या राज्याचे नेते अजितदादा पवार साहेबांनी जाण्यासाठी सांगितलं होतं. मी त्यांना विनंती केली की दादा अत्यंत जवळच्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस त्या ठिकाणी आहे आणि खूप मोठी तयारी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे, मला गेलं पाहिजे, म्हणून जाणीवपूर्वक या कार्यक्रमाला या ठिकाणी मला येता आलं. पण इथं बघितल्यानंतर शहरातलं जे क्रीम आहे, शहरातले जे जाणकार पदाधिकारी आहेत, शहरातले जे समाजसेवक आहेत, ते सगळे या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थिती पाहून मी सुद्धा या ठिकाणी भारावून गेलो. आणि म्हणून मी परत एकदा माझ्या माता भगिनीच्या वतीनं जवाहरलाल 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 दादांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो.